विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील एक अत्यंत महत्त्वाचा भाग ज्याला की आपण कसोट्या म्हणतो, हा भाग या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. मुलांनो, कसोट्या यांचं स्पर्धा परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. बघा, गणिती क्रिया लवकर होण्यासाठी तसेच कमीत कमी वेळात उत्तर मिळवण्यासाठी कसोट्या ह्या महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. आपण कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कसोट्या कशा पाठ करतात आणि कशा त्या पद्धतीने उपयोग करतात याबद्दलची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, मी काय केलं बघा, एक दोन तीन चार आणि पाच भाग केले. हे पाच भाग ज्याला व्यवस्थित समजतील त्याला कुठलीही कसोटी बनवता येते आणि लागलीच कमी वेळामध्ये कसोट्या देखील पाठ करून त्या कशा पद्धतीने उपयोगात आणतात ते पण तुम्हाला या ठिकाणी समजते. आता बघा, शेवटचे अंक दोन पाच दहा चार आठ या शब्दावर ही कसोटी अवलंबून आहे. अंकांची बेरीज याच्यावर तीन आणि नऊची कसोटी अवलंबून आहे. एकास एक आठ बेरीज याच्यावर अकराची कसोटी अवलंबून आहे. आणि हे जे सात चौदा आणि तेरा यांना मात्र थोडेसे वेगळे नियम आहेत. त्यानंतर इतर दोन सहमूळ संख्याच्या आधार घेऊन देखील कसोटी तयार होतात. कोणत्या होतात बघा, हे बघा, सहाची, बाराची, चौदाची, अठराची, चोवीसची, अठ्ठावीसची, तेहतीसची, छत्तीसची, पंचेचाळीसची, बहात्तरची अशा कसोट्या आपल्याला बनवता येतात. तुम्ही बघा या ठिकाणी कशा पद्धतीनं आपण कसोटी हा पाठ शिकवतो. जर तुम्हाला संकल्पना व्यवस्थित समजली की तुम्ही कुठलीही कसोटी बनवू शकता. आता शेवटचे अंक वापरून आपण ज्या कसोटी तयार करतो त्या आपण पाहूया. नंबर एक ची आहे दोनची कसोटी. बघा, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनची कसोटी म्हणतात असं या ठिकाणी आपल्याला सांगता येते. मग याचा उपयोग काय परीक्षेमध्ये बघा, नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार. हा काय म्हणतात परीक्षेमध्ये, दिलेल्या कोणकोणत्या संख्येला दोनने निश्चित भाग जातो असा प्रश्न परीक्षेत विचारतात. मग त्यावेळेस भागाकार करायचा नाही, सहसा कसोटी आठवण करायची. का आठवण करायची? दिलेल्या संख्येच्या एका स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील तर त्या संख्येला दोनने भाग जातो. म्हणजे बघा, इथं आठ आहे, इथं शून्य आहे, इथं पाच आहे, सात आहे. म्हणजे इथं आठ आहे जातो भाग, इथे शून्य आहे जातो भाग, हे जात नाही, जात नाही. अशा पद्धतीने आपल्याला सांगता येते दोनची कसोटी. दिलेल्या संख्येच्या एका स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला भाग जातो, अन्यथा जात नाही. आता बघूया पाचची कसोटी.
पाचची कसोटी बघा. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कुठलाही एक अंक असेल तर त्या संख्येला पाचची कसोटी म्हणतात आणि त्या दिलेल्या संख्येला पाचने भाग जातो. उदाहरणार्थ सहाशे पंच्याऐंशी, सहाशे त्र्याऐंशी, सहाशे दहा, आठशे पाच, नऊशे तेरा, नऊशे सतरा अशा संख्या आहेत. तुम्हाला विचारतात की या यापैकी किती संख्याला पाचने भाग जातो, सांगता आलं पाहिजे. काय म्हणते कसोटी? दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतील तर त्या संख्येला पाचने भाग जातो. इथं सात आहे, जात नाही. इथं पाच आहे, जातो. इथं तीन आहे, जात नाही. शून्य आहे, जातो. पाच आहे, जातो. तीन आहे, जात नाही. म्हणजे असं तुम्हाला डायरेक्टली भागाकार न ही न करताही तुम्हाला सोडवता येते. आता पाहूया दहाची कसोटी. दहाची कसोटी दिलेल्या संख्येच्या शेवटी दिलेल्या संख्येच्या शेवटी फक्त शून्य असेल तर त्या संख्येला दहाची कसोटी म्हणतात आणि त्या संख्येला दहाने निश्चित भाग जातो. आता उदाहरणार्थ शंभर आहे, जातो का दहाने भाग? जातो. एकशे पाच जातो का भाग? नाही. एकशे आठ जातो का भाग? नाही. एक हजार आहे, जातो का भाग? जातो. काय बघायचं आहे? फक्त शेवटचा अंक बघायचा. जिथं शून्य असेल तिथं भाग जातो. अशा पद्धतीने दहाची कसोटी आली. म्हणजे मुलांनो आपण इथं शिकलोय की शेवटच्या अंकावरून आपल्याला दोन, पाच, दहा, चार आणि आठ या संख्येची कसोटी सहज लक्षात ठेवता येते. यानंतर पाहूया अंकांची बेरीज. बघा तीनची कसोटी. बघा तीनची कसोटी या ठिकाणी मी काय करणार आहे, तीनची कसोटी आपण काय करूया, संख्या घेऊया तीन नऊ चार, तीन नऊ नऊ, तीन आठ चार. बघा तीनची कसोटी काय म्हणते, दिलेल्या सर्व अंकाची बेरीज करायची. जर ती तीन दिलेली बेरीज जर तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. आता बघा इथं आहे तीनशे चौऱ्याण्णव आहे, तीन मध्ये नऊ मिळवले बारा झाले, बारा मध्ये चार मिळवले सोळा झाले.
तीन मध्ये नऊ मिळवले बारा झाले आणि बारा मध्ये नऊ मिळवले किती झाले? एकवीस झाले. तीन मध्ये आठ मिळवले अकरा झाले, अकरा मध्ये सॉरी तीन मध्ये आठ मिळवले अकरा झाले, अकरा चार मिळवले पंधरा झाले. या दिलेल्या संख्येमध्ये बघा एकवीस आणि पंधरा या दोन संख्या कशा आहेत? या तीनच्या पाड्यामध्ये येतात. या दोन संख्येला तीन भाग जातो आणि हिला जात नाही. का जात नाही? व्याख्या काय म्हणते? दिलेल्या सर्व अंकाची बेरीज करायची. जर ती बेरीज तीनच्या पाड्यात असेल तर त्या संख्येला तीन भाग जातो. इथे केलं बघा, तीन मध्ये नऊ मिळवले बारा झाले, बारा मध्ये नऊ मिळवले एकवीस झाले, तीन मध्ये आठ मिळवले अकरा झाले, अकरा चार मध्ये पंधरा झाले, एकवीस आणि पंधरा तीनच्या पाड्यामध्ये आहे, जातो भाग. इथं बघा तीन मध्ये नऊ मिळवले बारा झाले, बारा मध्ये चार मिळवले सोळा झाले, हे सोळा पाड्यात नाही म्हणजे या संख्येला तीन भाग जात नाही, तीनशे नव्याण्णवला आणि तीनशे चौऱ्याऐंशीला भाग जातो. हे झालं तीनची कसोटी. आता बघा नऊची कसोटी तरी शेवटी सेम आहे, काय फरक नाही. नऊची कसोटी दिलेल्या सर्व अंकाची बेरीज करायची. अशी कोणती बी अंक घ्या, बघा एवढे अंक घेऊया आपण. नऊ न सहा किती झाले? पंधरा, नऊ सहा पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, नऊ आठ सतरा, सतरा आणि सात चोवीस, पंधरा पंधरा हा चोवीस. आता हे सहा, सहा आणि चार दहा, अजून घेऊया आपण. नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस. बघा अशी मी संख्या घेतली बघा इथं नऊशे चौसष्ट या अंकाची मी बेरीज केली, बेरीज झाली एकोणीस, एकोणीसशे नऊच्या पाड्यात नाही, भाग जात नाही. नऊ मध्ये आठ मिळवले, आठ मध्ये सात मिळवले, बेरीज केली, बेरीज आली चोवीस आली बेरीज, भाग जात नाही, नऊ भाग जात नाही. एक दोन तीन आणि चार बेरीज केली, सात आणि तीन दहा झाले, पाड्यात नाही, भाग जात नाही. आता नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे, याला नऊ भाग जातो काय? नऊ मध्ये नऊ मिळवले अठरा झाले, अठरा मध्ये अठरा मिळवले छत्तीस झाले, छत्तीस आहे, नऊ चौक छत्तीस म्हणजे नऊ भाग जातो. अशा प्रकारे आपल्याला अंकांची बेरीज करून देखील कसोटी सांगता येते. अशा पद्धतीने तुम्हाला लक्षात राहणं महत्वाचं आहे. आता बघा एकास आड एक बेरीज करून आपल्याला ही संख्या लक्षात ठेवायचं आहे. आता मी काय करणार आहे, एकास एक आड बेरीज अकराची कसोटी. आता मी घेतो संख्या अठ्ठावीस सहा चौदा, दोन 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 दोन. बघा बघा एकास एक आठ बेरीज याच्यावर आधारित आहे अकराची कसोटी. दिलेल्या संख्यांची एकास एक आठ बेरीज करायची, जर ती बेरीज अकराच्या पटीत असेल, हम्म बेरीज करायची आणि त्या दोन संख्यांची वजाबाकी करायची, आणि जर ती वजाबाकी शून्य आली किंवा अकराच्या पटीत आली तर त्या संख्येला अकराने भाग जातो. आता करा, दोन मध्ये सहा मिळवले आठ झाले, आठ मध्ये चार मिळवले बारा झाले. आता इथे काय उरलं? आठ आणि नऊ उरलं. आठ मध्ये एक मिळवलं, आठ मध्ये एक मिळवलं, नऊ झाले. वजाबाकी करा, बारातून नऊ वजा केले, उत्तर आलं तीन. तीन आले, तीन काय पाड्यामध्ये येत नाही, म्हणजे याला हे तीनशे शून्य आलं नाही किंवा अकराच्या पटीत आलं नाही, म्हणजे याला भाग जात नाही. आता हे बघा, किती आलं हे चार, या दोघांची बेरीज करा चार, वजाबाकी करा शून्य आलं. म्हणजे काय आहे व्याख्या? दिलेल्या सं दिलेल्या एकास एक आठ संख्येची बेरीज करायची आणि पुन्हा त्या दोन संख्येची वजाबाकी करायची. जर ती वजाबाकी शून्य आली किंवा अकराच्या पटीत आली तर त्या संख्येला अकरा भाग जातो. इथे शून्य आलंय म्हणजे याला शंभर टक्के अकरा भाग जाते. हे बघा, दोन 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 किती आले? हे सहा आले. दोन दोन किती आले? हे चार आले. सहातून चार वजा केले दोन आले, म्हणजे दोन काय अकरा पाड्यात नाही, तर उत्तर शून्य आलं नाही, याला पण भाग जात नाही. थोडंसं हे किचकट आहे अकराची कसोटी. पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मी, दिलेल्या संख्येची एक आड एक, एक आड एक बेरीज करायची आणि बघा एक आड बेरीज करायची आणि पुन्हा वजाबाकी करायची. दिलेली वजाबाकी आलेली वजाबाकी ही जर शून्य आली किंवा अकरा पटीत आली तर त्याला अकराची कसोटी म्हणतात, असं या ठिकाणी सांगता येते. इथपर्यंत मुलांना खूप सोपं होतं, पण आता मात्र ते सात असेल, तेरा असेल, चौदा असेल, हे मात्र थोडंसं अवघड आहे. तुम्हाला वारंवार हे बघावं लागेल तरच हे तुम्हाला समजेल, अन्यथा समजणार नाही. याला वारंवार पाहावं लागेल. आता बघा सातची कसोटी असेल, बघा सातची कसोटी बघा, आपण पहिले उदाहरण घेऊया, सहाशे शहाऐंशी घेऊया उदाहरण. आता सहाशे शहाऐंशी बघा, सातची कसोटी कशी आहे? दिलेल्या संख्याचं शेवटचं जो अंक आहे, दिलेल्या संख्याचा शेवटचा अंकाला काय करायचं आहे? दोन न गुणायचं. दिलेल्या संख्येच्या शेवटच्या अंकाला दोन ने गुणायचं आणि आलेला गुणाकार या उर्वरित संख्यातून वजा करायचा.
बघा, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या अंकाला दोन ने गुणायचं आणि तो गुणाकार काय काय करायचा, उर्वरित संख्येत वजाबाकी करायचा. जर जर त्या ठिकाणची वजाबाकी सातच्या पटीत असेल तर त्या संख्येला सातने भाग जातो. अशा प्रकारची कसोटी आहे. आता बघा, सहाशे शहाऐंशी आहे. बघा किती आले मग, हे शेवटचा अंक सहा आहे, हे अडुसष्ट करणार मी, सहा दोन्ही बारा, किती उरलं हे, आठ मधून दोन वजा केले सहा उरले, सहा तुने आठ मधून वजा केले सहा उरले आणि सहा तुने वजा केले पाच उरले. मला सांगा छप्पन सातच्या पाड्यामध्ये आहे का? आहे का? सात आठी छप्पन आहे की, म्हणजे या संख्येला सातने भाग जातो. बघा, एक उदाहरण घेतल्यानं समजणार नाही, आपण दुसरं उदाहरण घेऊया, आज एक उदाहरण घेऊया. तर मग आज उदाहरण घेऊया आपण सातचं, लवकर समजेल. चार हजार नऊशे अठरा आहे. काय म्हणते की दिलेल्या शेवटच्या अंकाला काय करायचे आहे, दोन न करायचं गुणाकार आणि ते काय करायचं, उर्वरित संख्या वजाबाकी करायचं. म्हणजे चारशे एक्क्याण्णव उरलं, याचा गुणाकार केला, आठ दोन्ही सोळा आलं, वजा सोळा केलं, करा. चार हजार नऊशे अठरा आहे, वजाबाकी करा. इथं अकरातून सहा गेले पाच उरले, इथं आठ उरले, आठ मधून एक गेला सात उरले, चारशे चार, चारशे पंच्याहत्तर. अजून आपल्याला कळत नाही सातने वजा तुझा जातो जात नाही म्हणून अजून काय करायचं, हा पाच बाजूला काढायचा, इथं सत्तेचाळीस ठेवायचं, पाच गुणिले दोन, पाच दुनी दहा, दहा वजा करायचं, किती उरलं हे, साताशे सात, सदतीस उरलं. सदतीस सातच्या पाड्यामध्ये आहे काय? आहे काय? नाही, म्हणजे याला सातने भाग जात नाही. बघा अजून सांगतो उदाहरण, बघा हे बघूया, दोन हजार चारशे चौसष्ट ला सातने भाग जातो काय? बघा शेवटचा अंक काय आहे, चार, दोन हजार हे दोनशे शेहेचाळीस करायचं, चार गुणिले दोन, चार गुणिले किती आले, आठ आले, हां ते आठ वजा करायचं, किती आले मग, सोळातून आठ गेले आठ उरले, इथं उरला तीन, तीन अशी तीन, किती आलं हे दोनशे अडतीस आलं. अजून पुन्हा समजलं गेलं, याला अजून पुन्हा काय करा, तेवीस बाजूला ठेवा, दोन गुणा आठ दोन्ही सोळा झाले, वजा सोळा करा, किती उरले? तेरातून सहा गेले, सात उरले, एक उरला तर शून्य गेले. बघा सात आहे तर सात आहे, म्हणजे सात भाग याला जाते. अशा पद्धतीनं ही सातची कसोटी आहे. तुम्हाला मी सांगितलंय सातच्या कसोटीला थोडंसं तुम्हाला वारंवार पाहावं लागेल, ते तुम्हाला समजून जाईल. बघा सातची कसोटी बघा पुन्हा सांगतो तुम्हाला. दिलेल्या संख्येच्या शेवटच्या अंकाला दोनने गुणून आलेला गुणाकार हा उर्वरित संख्येत वजाबाकी करायचं. जोपर्यंत तुम्हाला सातच्या पुढील संख्या सापडणार नाही तोपर्यंत तुम्ही काय करायचं, वजा गुणाकार करा, वजाबाकी करा. ज्यावेळेस सापडल तर तुम्ही त्याला म्हणा सात ने जातो, नाहीतर नाही म्हणून सांगा. कळलं? आता पाहूया चौदाची कसोटी. बघा चौदा जे आहे हे कसं आहे, दोन गुणिले सात. बघा हे एक आहे दोन व सात ह्या एकमेकाच्या सहमूळ संख्या आहेत. तुम्हाला मी सांगितलंय सहमूळ संख्याच्या आधारे देखील आपल्याला काय बनतात बघा, आधार घेऊन देखील कसं बनतात. दोन गुणिले सात किती चौदा येतात. आता तुम्हाला माहित आहे चौदा म्हणल्यावर तुम्हाला माहित आहे सात आणि हे दोन म्हणजे काय समसंख्या सात आणि ज्याला सातची कसोटी पाठ आहे आणि दोन तुम्हाला माहित आहे दिलेली संख्या सम असावी आणि दिलेल्या संख्येला सात जरी भाग गेला तर त्या संख्येला काय म्हणतात, चौदा कसोटी म्हणतात. आता बघा तेहतीस शून्य चार आहे, दिलेली संख्या ही सम आहे म्हणजे दोन ने भाग जातोच. आता उरला सातचा प्रश्न. आता आपल्याला माहित आहे सातची कसोटी काय करतो आपण, दिलेल्या संख्येचा शेवटचा अंक घेतो तीनशे तीस आहे. आता याला याला काय करतो, दोन न गुणतो, चार दोन्ही आठ झाले, वजाबाकी करतो, किती आलं हे तीनशे बावीस वजाबाकी केले. अजून काय समज नाही गेलं, अजून पुन्हा या दोनला बाजूला ठेवलं, इथं बत्तीस ठेवलं, याला दोन न गुणलं चार आलं, उत्तर आलं अठ्ठावीस. आता अठ्ठावीस हे सातच्या पाड्यामध्ये आहे, सात चौक अठ्ठावीस म्हणजे तेहतीस शून्य चारला चौदाने भाग जातो. अशा प्रकारे या ठिकाणी कसोटी आहे चौदाची. आता एक शेवटची घेऊया आपण, बाराची घेऊया. हे पण झाले, हे पण झाले. आता घेऊया बाराची घेऊया. बाराची फोड कशी येते, तीन व चार या समूळ संख्येची येते, तीन चौक बारा येते. आता तुम्हाला माहित आहे चार म्हणल्यावर तुम्हाला माहित आहे दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन अंक कशा असायला लागतात आपला दिलेल्या शेवटच्या दोन अंकाला चारने भाग गेला किंवा डबल जिथे शून्य असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. ही कसोटी चारची कसोटी आहे. आता बघा, चार कसोटी काय म्हणते, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या ठिकाणी म्हणजे दोन ज्या शेवट ठिकाणी या ठिकाणी दिलेली संख्या ही कसं असायला लागते, चारच्या पटीत असावी लागते किंवा त्या ठिकाणी डबल शून्य असावे लागते, तर त्या संख्येला चारने भाग जातो. आणि तीनची काय म्हणते की दिलेल्या सर्व अंकांची बेरीज ही काय असायला पाहिजे, तीनच्या पटीत असायला पाहिजे, तर या ठिकाणी तीन भाग जातो. म्हणजे बारा कसोटी बघत असताना तीनची आणि चारची कसोटी जर फॉलो होत असेल तर त्या संख्येला बाराने भाग जातो. आता बघा, एक मी संख्या घेतो चोवीस चोवीस घेतो, सोपं. हम्म आता शेवटी चोवीस आहे म्हणजे साय चौक चोवीस म्हणजे शंभर टक्के चार भाग जाते. आता तीन बघूया, तीन म्हणजे काय, सर्वांची बेरीज करायची. दोन मध्ये चार मिळवले सहा आले, सहा मध्ये दोन मिळवले आठ आले, आठ मध्ये मिळवले बारा आले, बाराला देखील बारा हे तीनच्या पाड्यामध्ये आहे, तीन मध्ये जातो. म्हणजे दोन हजार चारशे चोवीस ला बाराने भाग जातो. अशा प्रकारे मुलांनो तुम्हाला कसोट्या या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. मला वाटते एक चारची आणि आठची कसोटी झाली सांगायची, सांगतो बघा इथं चार आणि आठ. बघा, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन ठिकाणी जर ती संख्या चारच्या पटीत असेल किंवा दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन ठिकाणी डबल शून्य असतील तर त्या संख्येला चारने भाग जातो. या ठिकाणी बघा, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या तीन ठिकाणी म्हणजे तीन संख्येला जर आठ न किंवा ते आठच्या पटीत असेल किंवा दिलेल्या संख्येच्या शेवटचे तीन ठिकाणी तीन शून्य असतील तर त्या संख्येला आठने भाग जातो. ह्या दोन कसोट्या राहिल्या सांगायच्या, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. बघा पुन्हा एकदा बघा, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या ठिकाणी जे दोन अंक असतात जर ते दोन अंक चारच्या पटीत असतील किंवा त्या ठिकाणी डबल शून्य असतील तर त्या संख्येला चारने भाग जातो. उदाहरणार्थ घेऊया, ही एक संख्या आहे, नंतर घेऊया आठशे चाळीस संख्या घेऊया. बघा इथे डबल शून्य आहे म्हणजे एक नियम फॉलो झाला. नंतर इथे चाळीस आहे, बघा हे बघा हे बी झाला, म्हणजे चाळीस कसं आहे त्याच्या पटीत आहे, म्हणजे या संख्येला चारने भाग जातो. आता बघा आठ काय म्हणते, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या तीन अंकाला जरी आठ न भाग गेला तर त्या सर्व संख्येला आठ न भाग जातो, किंवा दिलेल्या संख्येच्या शेवट ठिकाणी जर तीन शून्य असतील तर त्या संख्येला आठ ने भाग जातो. आता उदाहरणार्थ घेऊया, सहासष्ट चारशे बत्तीस. हम्म? नंतर घेऊया. हम्म. बघा, आपण आठ चेक करूया. कसली काय म्हणते, दिलेल्या संख्येच्या शेवटच्या तीन अंकाला आठने जरी भाग गेला, बघा याला आठ मध्ये बघा, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, तीन उरलं, आठ चौक बत्तीस जाते भाग. आणि दुसरा नियम काय म्हणतो, जर शेवटचे तीन शून्य असतील तर तीन शून्य जातो भाग. अशा प्रकारे मुलांना थोडं फास्ट शिकवलंय, व्हिडिओची लेंथ कमी करून तुम्ही पाहू शकता आणि जर समजलं नाही तर त्याला रिपीट तुम्ही तो व्हिडिओ पहा, तुम्हाला हे शंभर टक्के समजून जाईल. ओके, लिहून घ्या.